काय आहे सविस्तर आपण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ज्या भगिनींना आतापर्यंत एकही रुपया त्यांच्या खात्यामध्ये भेटला नसेल तर त्या बहिणींसाठी सुद्धा एक आनंदाची आणि खुशखबर आहे. तर ती काय माहिती आहे, सर्व माहिती तुम्हाला आपल्याला ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती भेटणार आहे. त्यामुळे आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनची घंटीसुद्धा प्रेस करा. तर मित्रांनो, इथं बघू शकता, Ladki bahin yojana अंतर्गत आता खूप महत्त्वाची आणि अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनची घंटीसुद्धा प्रेस करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर मित्रांनो, इथं बघू शकता, Ladki bahin yojana अंतर्गत एक महत्त्वाचे अपडेटसुद्धा आलेले आहे. तर ज्या महिलांना अद्याप एकही रुपया त्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत भेटला नसेल तर त्या महिलांसाठी सुद्धा ही खुशखबर आहे आणि Ladki bahin yojana अंतर्गत ही महत्त्वाची अपडेटसुद्धा आहे. तर ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया भेटला नाही त्या महिलांना आता थेट त्यांच्या खात्यामध्ये 6000 रुपये मिळणार आहे, अशी महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला भेटलेली आहे, मिळालेली आहे. तर त्यात कोणत्या तारखेला ते पैसे मिळतील ही सर्व माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये आपण सविस्तर ह्या लाईव्हच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून सर्व माहिती तुम्हाला आपण सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
पर्यंत Ladki bahin योजनेचा एकही रुपया नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. ज्या महिलांना आतापर्यंत Ladki bahin योजनेचा एकही रुपया भेटला नाही त्या महिलांना आता थेट त्यांच्या अकाउंटवरती 6000 रुपये जमा होणार आहे. तर या कोणत्या तारखेला जमा होतील हे सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आता किती पैसे येतील हे सुद्धा आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांना आर्थिक सक्षम बनवण्यासाठी Ladki bahin yojana ही सुरू केली आहे. तर यातील काही महिलांना पैसे आले आहेत, तर अद्याप काही महिलांना आणखीही पैसे आलेले नाही. पण ज्या महिलांना पैसे आले आहेत तर त्यांना किती पैसे मिळतील, ज्या महिलांना अद्याप आणखी एकही रुपया भेटला नाही त्या महिलांना किती पैसे मिळतील ते सविस्तर आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, इथं बघू शकता, राज्यातील महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojana Maharashtra सरकारने सुरू केली आहे आणि ती लोकप्रिय सुद्धा झालेली आहे. 2 कोटीहून अधिक महिलांना याचा लाभ सुद्धा मिळाला आहे. तर या अंतर्गत महिलांना आता दरमहा 1500 रुपये ही देण्यात येत आहे.
तर इथं आणखी बघू शकता, जुलै 2000 पासून ही योजना लागू करण्यात आली होती. ज्या महिलांना आता म्हणजे ज्या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरला होता आणि आणखी महिलांनी समज फॉर्म भरलेला नसेल तर आणखी सुद्धा आता डेट सुद्धा वाढवण्यात आलेली आहे. तर इथं बघू शकता, राज्यातील महिलांना सुरुवातीला फॉर्म भरले होते तर त्यांच्या अकाउंटवरती रक्षाबंधनापूर्वी म्हणजे रक्षाबंधनाच्या मुहूर्ताला जुलै ऑगस्ट मिळून असे हप्ता त्यांच्या खात्यामध्ये हा महिलांचा 3000 रुपये सुद्धा खात्यामध्ये जमा करण्यात आलेला होता. तसेच अनेक महिलांचे फॉर्म भरून पहिला आणि दुसरा हप्ता सुद्धा मिळाला नव्हता, तर त्यांना सुद्धा तिसरा हप्ता थेट त्यांच्या 4500 रुपये हे त्यांच्या अकाउंटला आले आहे. आणि 25 सप्टेंबरपासून तिसरा हप्ता वितरण करण्यासाठी सुरुवात केली होती, पण त्या अगोदरच म्हणजे 29 तारीख देण्यात आली होती, तर 25 तारखेपासूनच हे पैसे जमा होण्याला सुरुवात झाली होती. हे सर्व खात्यामध्ये हे पैसे सुद्धा 4500 रुपये ज्या महिलांना जुलैपासून पैसे भेटलेले नव्हते तर त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे मिळून 4500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले होते. तर तसेच मात्र सप्टेंबरच्या आधी फॉर्म भरून ज्या महिलांना अकाउंटमध्ये एकही रुपया जमा झाला नाही तर त्या महिलांसाठी अकाउंटमध्ये पुढच्या महिन्यात थेट 6000 रुपये जमा होतील असं सुद्धा सांगण्यात आलेले आहे. म्हणजे सप्टेंबरमध्ये अर्ज केलेला असेल आणि त्यांना आतापर्यंत एकही रुपया भेटला नसेल तर तशा महिलांना 6000 रुपये हे येत्या जे काही ऑक्टोबरमध्ये आहे तर ते त्यांना 6000 रुपये मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही सप्टेंबरच्या आधी अर्ज केला असेल तर काळजी करायची गरज नाही, तुम्हाला पैसे जुलैपासूनच मिळणार आहे. जुलै ते सप्टेंबरपर्यंत सर्व हप्ते तुम्हाला मिळतील, ते मिळूनच तुम्हाला 6000 रुपये मिळणार आहे. तर ज्या महिलांना सप्टेंबर नंतर आपला फॉर्म भरला आहे तर त्यांना जुलै ऑगस्टचा हप्ता मिळाला नाही, त्यांना केवळ सप्टेंबरचाच हप्ता मिळाला आहे, म्हणून तिसऱ्या हप्त्यात देखील त्यांना 1500 रुपये हे येतील असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलो होतो. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कळेल की ज्या महिलांना आणखी एकही रुपया भेटला नाही तर त्यांना ऑक्टोबरमध्ये हे 6000 रुपये मिळतील आणि त्यांना घाबरायची काही गरज नाही. त्यांचा फॉर्म हा अप्रूव्हल असेल आणि त्यांचा आधार कार्ड बँकेशी संलग्न असेल, लिंक असेल तर त्या महिलांना हे पैसे लवकरच मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म भरलेला असेल, अप्रूव्हल असेल तर तुमचे जे काही आणखी एकही रुपया भेटला नसेल तर त्या महिलांना आता 6000 रुपये मिळतील. आणि तसेच आणखी एक अपडेट आलेले आहे की अजित पवार यांनी असंही सांगितलं आहे की जी दिवाळीची भाऊबीज आहे त्या भाऊबीजेला सुद्धा 3000 रुपये खात्यामध्ये जमा करणार आहे. तर अशा मिळून त्यांच्या खात्यामध्ये ते 3000 रुपये सुद्धा ह्याच 10 तारखेच्या आतमध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांना शेअर करा.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. ज्या महिलांना आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा एकही रुपया भेटला नाही त्या महिलांना आता थेट त्यांच्या अकाउंटवरती 6000 रुपये जमा होणार आहे. तर या कोणत्या तारखेला जमा होतील हे सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आता किती पैसे येतील हे सुद्धा आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांना आर्थिक सक्षम बनवण्यासाठी लाडकी बहीण योजना ही सुरू केली आहे. तर यातील काही महिलांना पैसे आले आहेत, तर अद्याप काही महिलांना आणखीही पैसे आलेले नाही. पण ज्या महिलांना पैसे आले आहेत तर त्यांना किती पैसे मिळतील, ज्या महिलांना अद्याप आणखी एकही रुपया भेटला नाही त्या महिलांना किती पैसे मिळतील ते सविस्तर आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, इथं बघू शकता, राज्यातील महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे आणि ती लोकप्रिय सुद्धा झालेली आहे. 2 कोटीहून अधिक महिलांना याचा लाभ सुद्धा मिळाला आहे. तर या अंतर्गत महिलांना आता दरमहा 1500 रुपये ही देण्यात येत आहे. तर इथं आणखी बघू शकता, जुलै 2000 पासून ही योजना लागू करण्यात आली होती. ज्या महिलांना आता म्हणजे ज्या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरला होता आणि आणखी महिलांनी समज फॉर्म भरलेला नसेल तर आणखी सुद्धा आता डेट सुद्धा वाढवण्यात आलेली आहे. तर इथं बघू शकता, राज्यातील महिलांना सुरुवातीला फॉर्म भरले होते तर त्यांच्या अकाउंटवरती रक्षाबंधनापूर्वी म्हणजे रक्षाबंधनाच्या मुहूर्ताला जुलै ऑगस्ट मिळून असे हप्ता त्यांच्या खात्यामध्ये हा महिलांचा 3000 रुपये सुद्धा खात्यामध्ये जमा करण्यात आलेला होता. तसेच अनेक महिलांचे फॉर्म भरून पहिला आणि दुसरा हप्ता सुद्धा मिळाला नव्हता, तर त्यांना सुद्धा तिसरा हप्ता थेट त्यांच्या 4500 रुपये हे त्यांच्या अकाउंटला आले आहे. आणि 25 सप्टेंबरपासून तिसरा हप्ता वितरण करण्यासाठी सुरुवात केली होती, पण त्या अगोदरच म्हणजे 29 तारीख देण्यात आली होती, तर 25 तारखेपासूनच हे पैसे जमा होण्याला सुरुवात झाली होती. हे सर्व खात्यामध्ये हे पैसे सुद्धा 4500 रुपये ज्या महिलांना जुलैपासून पैसे भेटलेले नव्हते तर त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे मिळून 4500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले होते. तर तसेच मात्र सप्टेंबरच्या आधी फॉर्म भरून ज्या महिलांना अकाउंटमध्ये एकही रुपया जमा झाला नाही तर त्या महिलांसाठी अकाउंटमध्ये पुढच्या महिन्यात थेट 6000 रुपये जमा होतील असं सुद्धा सांगण्यात आलेले आहे. म्हणजे सप्टेंबरमध्ये अर्ज केलेला असताना आणि त्यांना आतापर्यंत एकही रुपया भेटला नसेल तर तशा महिलांना 6000 रुपये हे येत्या जे काही ऑक्टोबरमध्ये आहे तर ते त्यांना 6000 रुपये मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही सप्टेंबरच्या आधी अर्ज केला असेल तर काळजी करायची गरज नाही, तुम्हाला पैसे जुलैपासूनच मिळणार आहे. जुलै ते सप्टेंबरपर्यंत सर्व हप्ते तुम्हाला मिळतील, ते मिळूनच तुम्हाला 6000 रुपये मिळणार आहे. तर ज्या महिलांना सप्टेंबर नंतर आपला फॉर्म भरला आहे तर त्यांना जुलै, ऑगस्ट ऑगस्टचा हप्ता मिळाला नाही, त्यांना केवळ सप्टेंबरचाच हप्ता मिळाला आहे, म्हणून तिसऱ्या हप्त्यात देखील त्यांना 1500 रुपये ही येतील असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलो होतो. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कळेल की ज्या महिलांना आणखी एकही रुपया भेटला नाही तर त्यांना ऑक्टोबरमध्ये हे 6000 रुपये मिळतील आणि त्यांना घाबरायची काही गरज नाही. त्यांचा फॉर्म हा अप्रूव्ह असेल आणि त्यांचा आधार कार्ड हे बँकेशी संलग्न असेल, लिंक असेल तर त्या महिलांना हे पैसे लवकरच मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म भरलेला असेल, अप्रूव्हल असेल तर तुमचे जे काही आणखी एकही रुपया भेटला नसेल तर त्या महिलांना आता 6000 रुपये मिळतील. आणि तसेच आणखी एक अपडेट आलेले आहे की अजित पवार यांनी असंही सांगितलं आहे की जे दिवाळीची भाऊबीज आहे त्या भाऊबीजेला सुद्धा 3000 रुपये खात्यामध्ये जमा करणार आहे. तर अशा मिळून त्यांच्या खात्यामध्ये ते 3000 रुपये सुद्धा ह्याच 10 तारखेच्या आतमध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांना शेअर करा.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. ज्या महिलांना आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा एकही रुपया भेटला नाही त्या महिलांना आता थेट त्यांच्या अकाउंटवरती 6000 रुपये जमा होणार आहे. तर हे कोणत्या तारखेला जमा होतील हे सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आता किती पैसे येतील हे सुद्धा आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांना आर्थिक सक्षम बनवण्यासाठी लाडकी बहीण योजना ही सुरू केली आहे. तर यातील काही महिलांना पैसे आले आहेत, तर अद्याप काही महिलांना आणखीही पैसे आलेले नाही. पण ज्या महिलांना पैसे आले आहेत तर त्यांना किती पैसे मिळतील, ज्या महिलांना अद्याप आणखी एकही रुपया भेटला नाही त्या महिलांना किती पैसे मिळतील ते सविस्तर आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, इथं बघू शकता, राज्यातील महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे आणि ती लोकप्रिय सुद्धा झालेली आहे. 2 कोटीहून अधिक महिलांना याचा लाभ सुद्धा मिळाला आहे. तर या अंतर्गत महिलांना आता दरमहा 1500 रुपये ही देण्यात येत आहे. तर इथं आणखी बघू शकता, जुलै 2000 पासून ही योजना लागू करण्यात आली होती. ज्या महिलांना आता म्हणजे ज्या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरला होता आणि आणखी महिलांनी समज फॉर्म भरलेला नसेल तर आणखी सुद्धा आता डेट सुद्धा वाढवण्यात आलेली आहे. तर इथं बघू शकता, राज्यातील महिलांना सुरुवातीला फॉर्म भरले होते तर त्यांच्या अकाउंटवरती रक्षाबंधनापूर्वी म्हणजे रक्षाबंधनाच्या मुहूर्ताला जुलै ऑगस्ट मिळून असे हप्ता त्यांच्या खात्यामध्ये हा महिलांचा 3000 रुपये सुद्धा खात्यामध्ये जमा करण्यात आलेला होता. तसेच अनेक महिलांचे फॉर्म भरून पहिला आणि दुसरा हप्ता सुद्धा मिळाला नव्हता, तर त्यांना सुद्धा तिसरा हप्ता थेट त्यांच्या 4500 रुपये हे त्यांच्या अकाउंटला आले आहे. आणि 25 सप्टेंबरपासून तिसरा हप्ता वितरण करण्यासाठी सुरुवात केली होती, पण त्या अगोदरच म्हणजे 29 तारीख देण्यात आली होती, तर 25 तारखेपासूनच हे पैसे जमा होण्याला सुरुवात झाली होती. हे सर्व खात्यामध्ये हे पैसे सुद्धा 4500 रुपये ज्या महिलांना जुलैपासून पैसे भेटलेले नव्हते तर त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे मिळून 4500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले होते.
तर तसेच मात्र सप्टेंबरच्या आधी फॉर्म भरून ज्या महिलांना अकाउंटमध्ये एकही रुपया जमा झाला नाही तर त्या महिलांसाठी अकाउंटमध्ये पुढच्या महिन्यात थेट 6000 रुपये जमा होतील असं सुद्धा सांगण्यात आलेले आहे. म्हणजे सप्टेंबरमध्ये अर्ज केलेला असताना आणि त्यांना आतापर्यंत एकही रुपया भेटला नसेल तर तशा महिलांना 6000 रुपये हे त्या जे काही ऑक्टोबरमध्ये आहे तर ते त्यांना 6000 रुपये मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही सप्टेंबरच्या आधी अर्ज केला असेल तर काळजी करायची गरज नाही, तुम्हाला पैसे जुलैपासूनच मिळणार आहे. जुलै ते सप्टेंबरपर्यंत सर्व हप्ते तुम्हाला मिळतील, ते मिळूनच तुम्हाला 6000 रुपये मिळणार आहे. तर ज्या महिलांना सप्टेंबर नंतर आपला फॉर्म भरला आहे तर त्यांना जुलै ऑगस्टचा हप्ता मिळाला नाही, त्यांना केवळ सप्टेंबरचाच हप्ता मिळाला आहे, म्हणून तिसऱ्या हप्त्यात देखील त्यांना 1500 रुपये येतील असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलो होतो. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कळेल की ज्या महिलांना आणखी एकही रुपया भेटला नाही तर त्यांना ऑक्टोबरमध्ये हे 6000 रुपये मिळतील आणि त्यांना घाबरायची काही गरज नाही. त्यांचा फॉर्म हा अप्रूव्हल असेल आणि त्यांचा आधार कार्ड बँकेशी संलग्न असेल, लिंक असेल तर त्या महिलांना हे पैसे लवकरच मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म भरलेला असेल, अप्रूव्हल असेल तर तुमचे जे काही आणखी एकही रुपया भेटला नसेल तर त्या महिलांना आता 6000 रुपये मिळतील. आणि तसेच आणखी एक अपडेट आलेले आहे की अजित पवार यांनी असंही सांगितलं आहे की जे दिवाळीची भाऊबीज आहे त्या भाऊबीजेला सुद्धा 3000 रुपये खात्यामध्ये जमा करणार आहे. तर अशा मिळून त्यांच्या खात्यामध्ये ते 3000 रुपये सुद्धा ह्याच 10 तारखेच्या आतमध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांना शेअर करा.